BULDHANA शहर ठाणेदारपदी नरेंद्र ठाकरे रुजू. प्रल्हाद काटकरांकडून स्वीकारला पदभार. काटकरांकडे सायबरची जबाबदारी. बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून नरेंद्र ठाकरे यांनी ठाणेदार प्रल्हाद काटकर यांच्याकडून आज सोळा जानेवारीला पदभार स्वीकारला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी जिल्ह्यातील दहा पोलीस निरीक्षक तसेच काही एपीआय व पीएसआयच्या बदल्या केल्या आहेत. पंधरा जानेवारीला या संदर्भातील आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या आदेशानुसार बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रल्हाद काटकर हे काही दिवसानंतरच सेवानिवृत्त होणार असूनही या आदेशानुसार त्यांची बदली सायबर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. तर खामगाव शहर पोलीस स्टेशनची जबाबदारी सांभाळणारे नरेंद्र ठाकरे यांची बदली बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून करण्यात आली आहे. एक कर्तव्य कठोर अधिकारी म्हणून ओळख असलेले नरेंद्र ठाकरे यांनी आज दुपारी श्री काटकर यांच्याकडून पदभार स्वीकारला. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेसह शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याला तसेच चिडीमारी विरोधात काम करण्याला प्राधान्य देणार असल्याचे श्री ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.